स्कूल करण्याची संकल्पना ही खूप जुनी होती आणि मी दोन हजार एकपासून माझी जर्नी चालू केली. चौदाला माझं पहिलं पॉलिटेक्निक आलं. दुसरं दुसऱ्या वर्षी फार्मसी कॉलेज, जिल्ह्यातलं पहिलं फार्मसी डिग्री कॉलेज एस्टॅब्लिश केलं आणि नंतर सैनिक इंटरनॅशनल स्कूल चालू केलं. आणि त्याच्यानंतर जो स्कूलचा जो प्रवास चालू झाला तो आतापर्यंत चालू आहे. आणि ह्या प्रवासामध्ये बऱ्याचशा अडचणी आलेल्या होत्या आणि ह्या अडचणीमध्ये काय दिसत होतं तर मुलामधली जी डिसिप्लिन कुठेतरी मिसिंग आहे आजच्या जनरेशनमध्ये. आपण एज्युकेट करतो पण डिसिप्लिन कुठेतरी मिसिंग आहे आणि हा हा जो गॅप होता हा खूप भरून काढण्याची गरज होती. आणि दुसरी गोष्ट, आपण जर बघितलं तर सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट हा सैनिकांचं गाव आहे. मी तर म्हणतो काही वेल्हे, आंबोली अशी जर गावं बघितली तर पूर्णपणे सैनिकांची गावं आहेत. आणि ह्या यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर ह्यामध्ये ऑफिसर्स लेवल खूप कमी आहेत आणि ही मोठी प्रचंड दरी होती. आणि ही दरी एवढी होती, मग करायचं काय? तर मी देशामध्ये बघत होतो की NDA चे कुठे आहेत, सैनिक स्कूल कुठे आहे चालू आहे. तर आपल्या देशामध्ये जर बघितलं तर एक्झिस्टिंग तेहतीस सैनिक स्कूल आहेत, ज्याच्यामध्ये जवळपास तीन हजार मुलांचीच फक्त शिकू शकतात. आणि ही मोठी ह्या मुलांना खूप मोठं मुलांना संधी नाही असं दिसत होतं. त्यावेळी कॅबिनेटमध्ये दोन हजार एकवीसमध्ये शंभर सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करायचं ठरलं गेलं देशामध्ये सेंट्रलनी, आणि त्याच्यामध्ये शंभर स्कूलसाठी ॲप्लिकेशन मागवली गेली की अशा धर्तीवरती सैनिक स्कूल चालू करायचं आहे. आणि आम्ही पहिल्या दिवशी पहिलं अप्लाय करणारं कदाचित आम आम्ही एकवीस तास जसं आलं तसं आम्ही अप्लाय केलं आणि गेली तीन वर्ष, गेली सलग तीन वर्ष आम्ही शॉर्टलिस्ट झालेले होतो, पण आम्हाला अवॉर्डेड झालं आत्ता जस्ट पंचवीसला आम्ही आम्हाला हे अवॉर्डेड झालं स्कूल. स्कूल जेव्हा अवॉर्डेड झालं हे आमच्यासाठी म्हणजे देशासाठी अभिमान आहे, तर आमच्या संस्थेसाठी खूप मोठं अभिमानाचं गोष्ट आहे. कारण एम ओ डीच्या अंडर हे एखादं स्कूल, सैनिक स्कूल मिळणं हे स्वप्नच असतं असं मला वाटतं. आणि ते सुद्धा जर कोकण पट देश महाराष्ट्रामध्ये फक्त सात सैनिक स्कूल दिली गेली आणि आठवं हे वुमनसाठी सैनिक स्कूल दिलं आणि सात सैनिक स्कूलमध्ये एम ओ डीच्या अंडर आपल्या सैनिक स्कूलची निवड झाली. हे मला बोलायला जेवढं सोपं वाटतं तेवढं या प्रोसेसमध्ये कंप्लीट जाईपर्यंत खूप अवघड होतं. आणि ह्या प्रोसेसमध्ये बऱ्याचशा लोकांनी निरंतर काम केलेलं आहे. म्हणजे खूप लोक अशी मी नावं घेत नाही, कारण नावं घेतली तर खूपच लाईन लागेल आणि कदाचित एका लोकांचं मिसिंग झालं कदाचित तर ते म्हणतील माझं नाव घेतलं नाही. त्याच्यामुळे सगळ्या जेवढे जेवढे आता उपस्थित आहेत तेवढे आणि या पडद्याच्या पाठीमागे जेवढे आहेत प्रचंड लोक माझ्या पाठीमागे पाठीमागे आहेत हे सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करण्यामध्ये. आणि हे सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करण्याचं मूळ ध्येय तेच आहे की येणाऱ्या काळामध्ये आपले ऑफिसर्स क्रिएट करणं आणि सिंधुदुर्गातनं क्रिएट करणं ह्या सगळ्यामध्ये हा आपला ध्यास आहे. यासाठी आपलं आज जे जे अच्युतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल आहे तेच ॲज अ कन्वर्ट झालेलं आहे भोसले सैनिक स्कूल, जे आज मितेशजी आणि दीपकभाई आज आपल्या सैनिक स्कूलचं लोका लोकार्पण म्हणजे डिक्लेअर करतील की आजपासून हे सैनिक स्कूल चालू झालं असं. कारण की मी आणि त्याचं भूमिपूजन आज सकाळी झालेली आहे. म्हणजे नवीन आता एक्झिस्टिंग इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये चालू होणार आणि नंतर ते नवीन वस्तूमध्ये आम्ही जाणार आहोत. आणि त्याचं नवीन वास्तूचं पण एक ध्वनिचित्र तयार केलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कल्पना येईल की आपण कुठल्या लेवलला काम करतोय. आणि हे सैनिकस्कूल फक्त रेग्युलर शाळेसारखं नसून ते वेगळ्या लेवलची त्या उंचीवरती आहे, ते ध्वनिफीतमध्ये शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे. आणि मला जर डिटेल सांगायचं असेल तर भरपूर वेळ लागेल, म्हणजे तुम्हाला शॉर्टमध्येच फक्त सांगतो की सैनिकस्कूल येणाऱ्या देशामध्ये नवीन मुलं घडवणार, नवीन उंचीला करणार, देशप्रेम आणि चिकाटी आणि लीडर तर कशी असावी, तर मला वाटतं भैनिक भोसले सैनिक स्कूल हा एक प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यामधनं हे नवीन तयार होतील असं वाट मला वाटतं. मला वाटतं माझ्या प्रास्ताविक एवढं खूप कमी आहे, कारण का मा जे आज आपल्या उद्घाटनाला जी व्यक्ती आलेली आहेत त्यांच्याकडनं आमच्या सैनिक स्कूलविषयी ऐकणं हे आम्ही आम्ही उत्सुक आहोत, कारण आम्ही तर दररोज तुम्हाला सांगत असतो, पण त्यांच्याकडनं भावना ऐकणं हे माझ्यासाठी खूप मोठं आहे आणि त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. त्यामुळे मी माझं प्रास्ताविक भाषण.